गुजरातमधील ahmedabad शहरातील सरदार वल्लभभाई पटेल विमानतळापासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर मेघानी नगर परिसरामध्ये एअर इंडियाचं एक प्रवासी विमान कोसळल्याची भीषण दुर्घटना आज 12 जून 2025च्या दुपारी घडली आहे. एअर इंडियाचं हे विमान 12 क्रू सदस्यांसह 242 प्रवाशांना घेऊन अहमदाबादवरून लंडनला जात होतं. हे विमान रहिवासी भागात कोसळल्यामुळे मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता आहे. मात्र याबाबतची अधिकृत आकडेवारी अद्यापही समोर आलेली नाहीये. प्राप्त माहितीनुसार एअर इंडियाच्या या विमानात तब्बल 242 प्रवासी होते आणि सगळ्यात धक्कादायक बातमी म्हणजे या 242 प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा समावेश असल्याचं कळतंय. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या अनेक पोस्ट्समध्ये याबाबतची माहिती मिळतीये. याशिवाय अनेकांनी या विमानामध्ये बसलेल्या प्रवाशांची यादी टाकली आहे. यामध्ये 12व्या क्रमांकावर आपण पाहू शकता विजय रुपाणी यांचं नाव आहे. विजय रुपाणी हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री व भाजपचे वरिष्ठ नेते होते. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या अनेक पोस्टमध्ये विजय रुपाणी यांचा बोर्डिंग पास, यांचं तिकीट सुद्धा व्हायरल होताना दिसतंय. आपण यामध्ये बघू शकता प्रवाशांच्या यादीमध्ये 12व्या नंबरवर विजय रमणीकलाल रुपाणी असं नाव आहे. 2D हा त्यांचा सीट नंबर होता. या विमानानं दुपारी 1 वाजून 39 मिनिटांनी ahmedabad विमानतळावरून उड्डाण केलं होतं आणि त्यानंतर अवघ्या काहीच मिनिटांमध्ये 1 वाजून 40 मिनिटांनी साधारण हे विमान कोसळलं. विमानतळाच्या अगदी सीमेजवळच ही दुर्घटना घडली असल्याचं कळतंय. दरम्यान एअर इंडियाच्या वतीने या दुर्घटनेबाबत माहिती देणारं एक निवेदन जारी करण्यात आलंय आणि यामध्ये या विमानात तब्बल 242 प्रवासी होते असंही सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान दुसरीकडे गुजरात पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे विमान ज्या ठिकाणी कोसळलं तिथे डॉक्टरांचं वसतिगृह होतं. सध्या सोशल मीडियावर या वसतिगृहाच्या अगदी वरती विमान येऊन कोसळल्याचे सुद्धा अनेक फोटो व्हायरल झालेले आहेत. एअर इंडियाच्या AI 177 Dreamliner विमान, ज्याचं सिरियल नंबर 36279 असा होता, या विमानानं ahmedabad विमानतळावरून उड्डाण केलं आणि 7 किलोमीटर दूरवर जाऊन हे विमान कोसळलं. विमानाचा पंख तुटून बाजूला पडल्याचं अनेक व्हिडिओमध्ये दिसतंय. दरम्यान ahmedabad पोलीस व अग्निशमन दलानं घटनास्थळी बचाव कार्य सुरू केलंय. विमान कोसळल्यानंतर एक मोठा स्फोट झाला होता आणि विमानाने पेट घेतला, ज्यामुळे घटनास्थळावरून आगीचे लोट उठतायत. धुराचे लोट या सगळ्या परिसरामध्ये जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या तब्बल 7 गाड्या व बंब घटनास्थळी दाखल झालेत. आग विझवण्याचं काम हे युद्ध पातळीवर चालू आहे. आपत्कालीन बचाव पथकानं बचाव कार्याला सुरुवात केली आहे. तसंच सीमा सुरक्षा दल व NDRFची पथकं देखील या घटनास्थळी दाखल झालेली आहेत.
दरम्यान हे वृत्त समोर आल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातचे सध्याचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्याशी कॉलवरून संवाद साधलाय. केंद्र सरकार यावेळी संपूर्णतः मदत करेल असं आश्वासन सुद्धा अमित शहा यांनी दिलेलं आहे. दरम्यान विजय रुपाणी यांचा या विमानातील प्रवाशांमध्ये समावेश असल्याची माहिती केवळ सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या पोस्टमधून समोर आलेली आहे. याबाबतचं अधिकृत निवेदन हे विजय रुपाणी यांच्या टीमच्या वतीने किंवा भाजपच्या वतीने सुद्धा देण्यात आलेलं नाहीये. ahmedabad विमान दुर्घटनेविषयीचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच घटनास्थळीचं लाईव्ह प्रक्षेपण पाहण्यासाठी आपण loksatta.com या साईटवर आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की भेट देऊ शकता. पाहत रहा loksatta live.